मित्रांनो, आगरवाडीत आहे. तर आगरवाडीत बघा मस्त कोणतरी भाजी घातलेली आहे असं. इकडचं वातावरण बघा एकदम भारी वाटतं. सकाळची सकाळ किती भारी आहे बघा. भाजी वगैरे घातलेली आहे, बघून असा मनाक समाधान वाटतं. थंड वातावरण, पुन्हा वारा, डोंगराच्या कुशीत ह्या गावास आमचं. आणि सगळी शेती केलेली आहे लोकांनी. भरून झालेलो असतो. अच्छा, हे बघ इकडे चांदवडाचा झाड असा, म्हणजे ते जी चांदवडाची पानं असतात ना, ती आपली जे नैवेद्य वगैरे करतात ना कार्यक्रमांक, ते का वापरली जातात. हे बघा, तुमच्याकडे एका काय म्हणतात ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आमच्याकडे चांदवडाची पानं बोलतात, जी की कार्यक्रमांक वापरल्या जातात नैवेद्याच्या. कोण कोण केळी वापरतात, आणि केळीच्या पानावरती नैवेद्य वगैरे ठेवतात, तर ह्याच्यावरती पण ठेवतात चांदवडाच्या पानांवरती. खूप झाडं असतात इकडे. हिरवागार वातावरण असं. आणि ह्या झाड बघा खूप जुना असा. दरवर्षी आमका वाटतं की ह्या तुटतला पडतला ह्या पावसात, पण अजूनपर्यंत कधी पडाक नाही. कारण हे बघा पूर्ण त्याचे क्रॅक वगैरे गेलेले असं झाडाक, पूर्ण झाड आडवे गेलेला. आणि आमच्या पत्र्यावर गेलेला, आता तिकडे पत्र्यावर गेलेला आमच्या, पडला तर आमच्या पत्र्यावर पण पडतला. हे जांभळ, भरपूर जांभळ झालता. वातावरण आज सकाळचं ईशा येईला आणि बारको येईला भाचो, त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये होतो ना ते इलेत. तर आता पत्यांकडेच जाते. आता लगदो बनवू गेलो आहे, कारण 4 फुटाचा साचा घेऊन येलो असा आपण. तर 4 फुटाचा ganpati लिपूसाठी आपल्या जो सेकंड लेअर लागता तो आपण तयार करतो. तर हे बघा लगदो मळता. हे बघा.
तर आपण लगदो तयार करतो आणि नंतर ganpati आपण भरूक घेतलो. तर चला, हे बघा 4 फुटाचो साचा असा तो आता आपण का भरूचा. साचा खराब झालेला असा, पण तरी पण आपल्या ऑर्डर असा त्यामुळे बनवूच लागतलो. ते बघा अशा प्रकारे भाकरी वगैरे लाटून ठेवलेले असत लगद्याचे. तिकडे बंटी फिनिशिंग काम करता, ganpati काढलेलो होतो तो. आणि इकडे आपले ganpati सगळे रेडी असत झालेले. हे बघा, हीट असल्यामुळे लगेच सुकतात ganpati. काल बोललो होतो, आज बघा बरोबर की सुकलो असा. इकडे पूर्ण सुकलेले ganpati असत. बंटीने फिनिशिंग बघा कसला मस्त केलं ना, मस्त केलं ना फिनिशिंग. झालो फिनिशिंग. आता इकडे साचा पण लिपूचा आमका, बघूया आता सगळं काम करूचा असा. चला चालू, मस्तपैकी मस्त वास येता. आता काम चालू करूया. सकाळचा वास वगैरे असलो ना, अशी अगरबत्ती लावली की मस्त वाटतं, प्रसन्न वाटतं एकदम. केवढा हात हा बघा, केवढा हात हा बघा, मोठा. तर आपल्या घेऊन भरूचं असं भरून घेऊया. चला, हात भरून घेतलेलं असं लगद्याचं आहे बघा. इकडे पण आता जॉईन करूचा दोन एकमेकांवरती आणि भरून सुकत ठेवूचा असं. बस बऱ्यापैकी आपण पूर्ण साचा लिपून घेतलेलो असा. हे बघा सगळी कवचा लिपलेली असत, कातो पण लावून झालेलो असा. तर तिकडे पण एक भरलेला, इकडे पण भरलेला, इकडे पण एक भरलेला. इकडे बंटी हे करताय बघा, लाटतंय बघ, आपला वरती लगदो लावताय बघा. तर अशा प्रकारे काम असतं आपलं भरूचं. तर त्याच्यानंतर आपण जॉईंट करतो. शकतोच मित्रांनो, एक कवच लावलेलं आहे बघा, जॉईंट केलेला असं.
हे बघा. तर या अशा प्रकारे आता बाकीचे पण कवच जॉईन करूचे असतात. ती जॉईन करून झाल्याच्यानंतर आपण ganpati सुकत ठेवचा. तिकडे बंटी लगदो लावून घेता वरती बघा, अशा प्रकारे कातो असता. तो ganpati मजबूत राहावं होय म्हणून लगदो कातो असता. तर त्याच्यावरती पुन्हा लगदो लावतो, जेणेकरून तो पकडून राहत मातीक लगदेक. तर अशा प्रकारे आपलं काम असतं. आता आपण काम करूचं असं बघू शकतो. हे पण कवच लावलेला साईडचा, तिकडे ठेचून घेतलेला. अशा प्रकारे जॉईन करून घ्यायचं असतं, जेणेकरून दोन्ही कवचांच्या मधली जी गॅप असतं ती पूर्णपणे भराक होई. इकडे बंटी पाठच्या कवचाक आता लगदो लावता. तर बऱ्यापैकी लावून झालेला आहे बघा आतमध्ये वगैरे. आता पाठचा कवच फक्त टाकूचा, बाकी लावून झालेला आहे बघा बऱ्यापैकी. आता पुन्हा वरती एक कातो लावतो आपण, कात्याचो लेअर म्हणजे अजून मजबूत होताला. भरून झालेलो असतो. अच्छा, संध्याकाळचा होता बघा मस्त असा. 5:30 वाजलेत. अजित मेस्त्री कधी गेलेले फिराक, ते आता येले. खंय गेल्लो? गेल्लो खंय?
पंचायतीत कामाक.
वा, शेट माणूस हा तो.
प्लास्टर.
अजित मेस्त्री कॉन्ट्रॅक्टर असत.
सगळी येतो कामाक कलर.
तर 3 वाजता ganpati घेतलेलो होतो, तो आता 5:30 वाजता झालो. फोन करू.